संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल येथे चार ठिकाणी घरफोडी, 4,60,000 रुपयांची चोरी, त्यामध्ये सोने, चांदी व रोख रक्कम यांचा समावेश आहे. कागल पोलिसांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार कमल अनंत पार्क, कागल येथील लक्ष्मण दिनकर कांबळे वय 48, अझरखान शामुद्दीन हकीम वय 40, विजय विष्णू कांबळे वय 34, अनिल मारुती गुरव वय 42 यांच्या बंद घरामधील सोने, चांदी व रोख रक्कम मिळून 4,60,000 रुपयांची चोरी अज्ञात चोरट्यांनी केली. ही चोरी दिनांक 26 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 6 ते 27 ऑक्टोबर 2025च्या पहाटे 5 वाजेपर्यंत झाली. चोरटे कागलमधील बंद असणाऱ्या घरावरती लक्ष ठेवून चोरी करत असून ही दुसरी घटना आहे. लक्ष्मण दिनकर कांबळे यांच्या घरामधून 3,15,000 रुपयांच्या वर चोरी झाली असून यामध्ये सोने, चांदी व 7,000 रुपयांच्या रोख रक्कमेचा समावेश आहे. अझरखान हकीम यांच्या घरामधून 20,000 रुपयांचे सोने व 6,000 रुपये रोख असे 26,000 रुपयांची चोरी झाली. तर विजय विष्णू कांबळे याच्या घरातून 90,000 रुपयांचे सोने व अनिल मारुती गुरव यांच्या घरातून 25,000 रुपयांचे सोने व चांदी व रोख रक्कम 15,000 रुपये. या चार घरातून 41 ग्राम सोने, 46 भार चांदी, रोख रक्कम 28,000 अशी एकूण 4,60,000 रुपयांची चोरी झाली. विभागीय पोलीस अधिकारी करवीर व कागलचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार अधिक तपास करीत आहेत.